तिकोंडी महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थितीच्या सवलती लागू. जत तालुक्यातील तिकोंडी या दोन महसूल मंडळांमध्ये शासन निर्णय दिनांक 16 फेब्रुवारी 2024 अन्वये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून मंजुरी दिलेल्या सवलतीच्या अनुषंगानं संबंधित प्रशासकीय विभागांनी त्वरित कार्यवाही करावी, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी जारी केले आहेत. जत तालुक्यातील तिकोंडी या महसूल मंडळामध्ये शासनानं मंजुरी दिलेल्या जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचं पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोहियो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथं पिण्याचं पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलतीच्या अनुषंगानं संबंधित प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय यंत्रणांकरिता आवश्यक ते पूरक आदेश निर्गमित करावेत व आवश्यक निधी यंत्रणांना उपलब्ध करून द्यावा, असे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी जारी केलेत. सांगली जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर, मिरज या चार तालुक्यांमध्ये शासन निर्णय दिनांक 31 ऑक्टोबर 2023 अन्वये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ घोषित करून सवलती लागू करण्यात आल्यात. दिनांक 10 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये कवठे महांकाळ, वाळवा, जत, तासगाव, पलूस, आटपाडी या तालुक्यातील 37 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून विविध सवलती लागू केल्यात. या व्यतिरिक्त दिनांक 16 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयान्वये तासगाव तालुक्यातील वायफळे व जत तालुक्यातील तिकोंडी या दोन महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून विविध सवलती लागू केल्या आहेत.